18,77,000 रुपयांची लूट करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचा दणका. राजस्थानातील चार आरोपी पालघरमधून गजाआड, आणखी तीन जण फरार. चोरीतील रक्कम घेऊन पसार झालेल्या साथीदारांचा शोध सुरू. चंदगड तालुक्यातील कोवाड येथे 4 जानेवारी रोजी राष्ट्रीयकृत बँकेच्या ATM machine फोडून 18,77,300 रुपये लुटणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने पालघर जिल्ह्यातील मनोर येथून अटक केली. गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी चंदगड पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने संयुक्त तपास केला. लुटीमध्ये वापरलेल्या कारचा कागदपत्रांवरून संशयितांचा शोध घेतला असता चार आरोपींची नावे समोर आली. त्यानंतर पोलिसांनी पालघर जिल्ह्यातील मनोर येथे सापळा रचून चौघांना ताब्यात घेतलं. अटक आरोपींची नावे तस्लीम खान वय 20, अलिशेर जमालोख खान वय 29, तालीम पप्पू खान वय 28, अक्रम शाबू खान वय 25, सर्व राहणार सामदिका, तालुका पहाडी, जिल्हा भरतपूर, राजस्थान. या लुटीत सहभागी असलेले सलीम खान, इस्रायल आणि अकबर हे फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. विशेष म्हणजे सलीम खान हा चंदगड परिसरात JCB operator म्हणून कार्यरत होता. त्यामुळे त्याला स्थानिक परिसराची चांगली माहिती होती. लुटीतील उर्वरित रक्कम हस्तगत करण्यासाठी आणि फरार आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांचं विशेष पथक सक्रिय झालं आहे. या प्रकरणात आणखी काही धागेदोरे हाती लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चंदगड पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या या कारवाईचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे.